नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत टवाळखोर इसमांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रभावीपणे टवाळखोरांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यानं पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, उपनगर पोलीस स्टेशन संजीव फुलपगारे तसंच क्राईम युनिट 1, क्राईम युनिट 2, नाशिक रोड पथक 4, PCB पथक, गुंडा पथक, सायबर पथक, विशेष शाखा, पोलीस आयुक्तालय नाशिक शहर परिमंडळ 2 या अंतर्गत पोलीस स्टेशनकडील पोलीस पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांच्या पथकाद्वारे दिनांक 12/12/2025 रोजी 5 ते रात्री 10 वाजेच्या दरम्यान उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत संयुक्तिक प्रभावी टवाळखोरांवर कारवाई केली असून सदर कारवाई दरम्यान उपनगर पोलीस स्टेशन हद्दीद्वारा सार्वजनिक ठिकाणी आरडाओरड करून गोंधळ घालून सार्वजनिक शांततेचा भंग करताना मिळून आलेल्या 102 टवाळखोर इसमांवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 112/117 प्रमाणे कारवाई करण्यात आली. टवाळखोर इसमांना उपनगर पोलीस स्टेशन इथं योग्य त्या सूचना तसंच समज देण्यात आली. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.
आता मोजा.
बघा, माना खाली घातले, कान उघडे सगळ्यांचे. जर कोणी टवाळखोरी करताना सापडला परत तुमच्यापैकी एकदा याच्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल, कारवाई केली जाईल.
आता जिथे कोणी रस्त्यावर टवाळखोरी करणार नाही, समजलं का? यापुढे दिसले कडक कारवाई करण्यात येईल, समजलं का?
रस्त्यावर किंवा बगीचा.